कोरेगाव तालुक्यातील वाठार किरोली जिल्हा परिषद गटातून सह्याद्री साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कांतीलाल पाटील यांनी पत्नी संध्यारजनी पाटील यांचा व आर्वी गणातून रवींद्र पवार यांचा उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून कोरेगाव येथे दाखल केला आहे. सुमारे शंभरपेक्षा जास्त गाड्यांच्या माध्यमातून आलेला कार्यकर्त्यांचा सैलाब उपस्थितांचे लक्ष वेधत होता. कांतीलाल पाटील पंच्याहत्तराव्या वर्षी झेडपीच्या आखाड्यात उतरल्याने वाठार किरोली झेडपी गटाने कोरेगाव तालुकाच नव्हे तर सातारा जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वाठार किरोली येथील राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते संभाजीराव गायकवाड, किशोर गायकवाड, राजेंद्र घाडगे, अण्णासाहेब भोसले, राहुल निकम, विष्णुदास कणसे, वसंतराव कणसे, हनुमंतराव कणसे, रमेश पवार, दिलीप दळवी, पवन जाधव, बाळासाहेब जाधव, जय हनुमान घाडगे, संजय चव्हाण, राजेंद्र चव्हाण, गणेश पवार, दाजीराम यादव, दिनकर यादव, पांडुरंग यादव, बशीर पाटील, श्रीरंग घाडगे, संजय दिघे, रमेश दिघे, गणेश दिघे, श्रीकांत दिघे, शंकर जवळ, दादासो नलवडे, मोहन नलवडे, नानासो नलवडे, राजू पाटील, तानाजी उबाळे, गोरखनाथ काळे, मारुती मानकर, सयाजी उबाळे, दिलीप गोळे, गोरखनाथ गोळे, राजाराम गुलगे, रवींद्र गुलगे, मोहन नलवडे, जगन्नाथ नलवडे, उत्तम मोरे, दिलीप मोरे, संजय घोरपडे, हनुमंतराव भोसले, राजेंद्र निकम, लक्ष्मण निकम, दादासो थोरात, विकास मोरे, योगेश जाधव, बबलू वाघमारे, रमेश जाधव, संजय पाटील, अधिक पवार, बापू चव्हाण, बाळासाहेब भोसले, सर्व आजी माजी ग्रामपंचायत पदाधिकारी, तारगाव ग्रामपंचायत पदाधिकारी, सोसायटी पदाधिकारी, वाठार किरोली जिल्हा परिषद गटातील सर्व गावातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.